नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. नागपूर महानगरपालिकाच्या निवडणुकीचा मोठा धुमाकूळ सुरू आहे. पक्षाच्या वतीने प्रचार सुरू आहे, पण मात्र त्यामध्ये अपक्षही कुठे मागे नाही आहे. प्रभाग 2 मध्ये आहो मी आणि प्रभाग 2च्या अपक्ष उमेदवार सचिना अजय खोब्रागडे माझ्यासोबत आहे आणि त्या SC प्रवर्गातून आहेत, प्रभाग 2 मधून उमेदवार आहे. आज त्यांच्याचसोबत आपण हितगुज करूया, बातचीत करूया की नेमकं त्यांचं काय विजन आहे. ताई, WH न्यूजवर तुमचं स्वागत आहे.
जय भीम सर्वांना. माझे नाव सचिना अजय खोब्रागडे आणि मी प्रभाग 2 मधून उभी झालेली आहे नगरसेविकेकरिता आणि माझं चुनाव चिन्ह आहे ब्लॅकबोर्ड फळा. या चुनाव चिन्हावर प्रचंड बहुमतांनी मला विजय करा, हीच नागरिकांना विनंती आहे.
बिलकुल ताई, तुम्ही पहिल्यांदाच निवडणूक लढताय?
हो, पहिल्यांदाच निवडणूक लढत आहे मी.
का बरं निवडणुकीमध्ये उतरल्या तुम्ही?
याचं कारण असं आहे की आज निवडणूक म्हटलं तर सगळीकडे पैसे घेऊन म्हणजे घोळ होताना दिसत आहे आणि मला खूप चांगले कार्य करायचे आहेत. महत्वाचं म्हणजे सर्व
म्हणजे कुठले कुठले कार्यकर्ता महत्व, म्हणजे तुमच्या कार्याची म्हणजे प्राथमिकता काय राहील, कुठल्या कामांना तुम्ही महत्व देणार?
मी रोड रस्ता हे तर सर्वच करतात, परंतु मला सर्वात प्रथम मुलांचं शिक्षण, जो आज शिक्षणाचा पूर्ण बाजार झालेला आहे, तर NMC सारख्या ज्या शाळा असतात त्यांना मला CBSE बनवायचं आहे आणि गरीबातील गरीब व्यक्ती जो पैसा देऊन शिकू शकत नाही अशा व्यक्तींना सर्वात प्रथम मी हा कार्य करणार.
करतात, बरोबर आहे. बिलकुल बिलकुल. वा वा वा, शिकू शकत. पण महानगरपालिकेच्या बऱ्याचशा शाळा बंद झालेल्या आहे, त्यावर सुद्धा आवाज उठून त्या शाळा चालू करणार,
हाच सर्वात मोठा माझा पहिला काम राहणार.
म्हणजे लढणार महानगरपालिकेच्या सदनमध्ये शिक्षणाच्या संदर्भात.
नक्की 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 शिक्षणासाठी.
त्यानंतर काय मुद्दा राहील?
सेकंड माझं महिलांना सशक्तीकरण आणि आत्मनिर्भर करणे, त्यांना म्हणजे स्वतःच्या पायावर उभं करणे, रोजगार देणे, त्यांना जेही प्रोजेक्ट येतात ते त्यांच्यापर्यंत गेलं पाहिजे आणि प्रत्येक स्त्रियांनी काही ना काही रोजगार केलं पाहिजे आणि बाहेर येऊन स्वतःसाठी लढलं सुद्धा पाहिजे.
बिलकुल बिलकुल
हा माझा दुसरा प्रोग्राम राहणार.
बिलकुल. नक्कीच आपण बघू शकता, म्हणजे सुशिक्षितपणाचा किती फरक असते. या ताईंसारख्या जर नगरसेविका सदनमध्ये जर गेल्या ना, तर खूप महत्वाचा मुद्दा त्यांनी मांडलेला आहे शिक्षणाचा आणि महिला सशक्तीकरणाचा. आणि हे महत्वाचे मुद्दे आहे. रोड, रस्ते, नाल्या हे तर नेहमी चालूच असतात, पण सगळ्यात म्हणजे शिक्षणाच्या याच्यावर कोणी विचार करत नाही. महानगरपालिकेच्या शाळा बऱ्याचशा बंद झाल्या आहे, पण ताईंचा पहिला मुद्दा जो आहे, मला खूप आवडला तुमचा पहिला मुद्दा तुमच्या मॅनिफेस्टोमध्ये जो टाकलेला आहे. तर त्यानंतर इथं जे आहे या प्रभागामध्ये आणखी काय काय समस्या आहे?
समस्या तर आहेतच, कारण की इथं जर कोणाला इमर्जन्सी तब्येत खराब झाली तर ॲम्ब्युलन्स वेळेवर येत नाही. तर आम्ही सर्वात प्रथम जर मी नगरसेविका बनली तर 24 घंटे ॲम्ब्युलन्सची सेवा ही म्हाताऱ्यांसाठी आणि सर्वांसाठी मी उपलब्ध करून देणार.
खूप छान. म्हणजे इथे आरोग्याच्या संदर्भात जे एखादं म्हणजे दवाखान्याची वगैरे संकल्पना?
हो, ही आहेच माझी. आमच्याकडे छोटे मोठे हॉस्पिटल तर आहेत, परंतु एनी टाइम 24 घंटे सेवा सर्व डॉक्टरांनी आणि ॲम्ब्युलन्स ही मी नक्की करणार.
हाही खूप महत्वाचा मुद्दा ताईंनी सांगितला आहे की आरोग्याच्या संदर्भात म्हणजे नागरिकांचं, प्रभागातल्या नागरिकांचं हे आरोग्य सुदृढ असलं पाहिजे, हाही सुद्धा ताईंनी या यांच्या मॅनिफेस्टोमध्ये विचार केलेला आहे. आणखी याच्या व्यतिरिक्त काय आहे तुमच्या या मॅनिफेस्टोमध्ये?
मी सर्व जातीभेदांना बिना भेदभावाने सर्व महिलांसाठी, सर्वांसाठी मी सहकार्य राहणार.
वा, बिलकुल. म्हणजे कुठलाही जातीभेद करणार नाही.
न करता, न करता.
पण आता तर बरेचसे लोक जाती जातीच्या नावावर व्होटिंग मागतात, तुम्ही पण तसं करणार?
ते लोक नाही, नाही, नाही. मी माझं पहिल्यांदा निवडणूक आहे, परंतु मी जे करणार हे एकदम सत्यांनी काम करणार आणि जे लोक पैसा घेऊन मत हे मला चालत नाही.
हा हा हा.
टोटली मी म्हणजे एक इमानदार म्हणजे पूर्णपणे सच्चा, मी आताही वर्किंग जो करत आहे हा माझ्या सत्याचंच काम आहे आणि मी सामोरही इमानदारीनेच कार्यरत करणार.
आता तुम्ही <clears throat> आता प्रचार सुरू झाला आहे, प्रत्येकांच्या घरी तुम्हाला जावं लागणार आहे, कारण प्रत्येक काही वार्डामध्ये प्रभागामध्ये ज्याही समाजाचे घर आहेत प्रत्येक समाजाच्या घरी तुम्हाला जावं लागणार आहे, कारण तुम्ही अपक्ष उमेदवार आहे, काही पक्षाशी तुमचा इथे काही संबंध राहणार आहे. अशा वेळी सगळ्या लोकांना म्हणजे जाती भेद विसरून तुम्ही त्यांना मतदान मागणार आहे,
हो,
नाही का?
नक्की. तर माझं नाव आणि मला तर माझ्या कामानिमित्त सर्व ओळखतातच, कारण माझा ऑलरेडी परिचय आहे, कारण की मी एक सोशल म्हणून एक सॅनिटरी पॅडच्या पण महिलांना वर्किंग देत राहते.
अच्छा, परिचय आहे तुमचा? अच्छा,
मला एवढं काही त्रास जाणार नाही, परंतु जे
म्हणजे महिलांसोबत इथे म्हणजे अटॅचमेंट आहे तुमचं.
माझं ऑलरेडी अटॅचमेंट आहे आणि माझे साहेब पण एक सोशल काम करतात, प्रबोधनाचे प्रबोधनकार आहेत आणि तेही समाजामध्ये टोटली फुल टाइम सोशल काम करतात, तर मला एवढा काही त्रास जाणार नाही.
साहेब काय करतात? अच्छा.
तरी पण असं वाटते की आज जो मी बघत आहे इथं प्रचाराचं, जे पैसा देऊन लोक हा म्हणजे चिन्ह चेंज करतात, टोटली पैसा घेऊन नाव बाबासाहेबाचं आणि काम दुसऱ्याचं असं करतात.
पैसा देऊन.
तर हे मी आता बघितलेलं आहे थोड्या वेळातच, तर हे मला बघावं असं वाटत नाही. तर याच्यापूर्वी जर मला प्रभाग क्रमांक 2च्या सगळ्या उमेदवारांनी जर मला निवडून आणलं तर मी हे सगळं काही नक्की मतदारांनी जर मला निवडून आणलं तर मी हे सगळं काही नक्कीच बदलवणार.
उमेदवारांनी, मतदारांनी, नाही, असं म्हणजे भीती आहे की बाबा मतदारांना पैशामध्ये मटण दारूचं हे आमिष देतील, पण याच्यासाठी मग तुम्ही मतदारांना काय आवाहन करणार की बा याला बळी पडू नका याच्यासाठी?
हो. मी तर त्यांना नक्की म्हणणार की एकदा पैसे देऊन 5 वर्ष त्यांचे गुलाम नका बनवू.
नका बोलू.
जर तुम्हाला जर चांगला उमेदवार पाहिजे तर स्वतःच्या मताने मतदान करा आणि चांगल्या व्यक्तीला, चांगल्या नागरिकालाच तुम्ही निवडून आणा, जेणेकरून तुमचे 5 वर्ष सुख म्हणजे चांगले तुमचे वर्किंग होईल, कामं होतील आणि तुमची सगळी समस्या सोडवली पाहिजे. असाच उमेदवार निवडून आणलं पाहिजे.
पण आता तुम्ही जेवढे आम्हाला समस्या याच्या सांगितल्या आहे, पूर्ण खरोखर सोडवा तुम्ही नगरसेवक झाल्या तर
एकदा निवडून तर आणा, आम्ही नक्कीच सोडवणार.
म्हणजे प्रत्येकांना न्याय द्याल?
प्रत्येकांनाच न्याय देणार.
नाही, नक्कीच म्हणजे अशा नगरसेविका पाहिजे, कारण त्यांची एक मोठी एक अपेक्षा का मी जर नगरसेवक जर झाली तर शिक्षणाचा तर पहिला मुद्दा आहे, आरोग्याचा मुद्दा सुद्धा त्यांनी या ठिकाणी महत्वाचे मुद्दे, महिला सशक्तीकरणाचा मुद्दा सुद्धा, आणि त्यांनी एक लोकांना सुद्धा एक सांगितलं आहे की कुठल्याही प्रकार मधलं आमिषाला बळी पडू नका. आपल्या यावेळेस बरंच होत आहे की त्या आमिषाला आपण बळी पडतो, त्याच्यामुळे जे योग्य उमेदवार जो असतो ना तो सुटून जातो. त्याच्यामुळे ताईंसारख्या जे सुशिक्षित जे उमेदवार आहे अशा लोकांना तुम्ही जे आहे ते मतदान केलं पाहिजे असं सुद्धा त्यांनी आवाहन केलं आहे. ताई, इथं पाण्याच्या संदर्भात काय स्थिती आहे तुमच्या प्रभागातली?
आमच्याकडे रोड नाही आहेत आणि पाण्याची समस्या तर आहेच म्हणा, कारण की जे मीटरवाले लावलेले आहेत तेव्हापासून पाणी खूप भरपूर वाया जातो.
पाणी पाणी
काही ठिकाणी तर पाणीच येत नाही आणि आता पण गडर लाईन गेलेली नाही आहे समतानगर अशा एरियामध्ये, तर ही समस्या मी नक्की सोडवणार.
अच्छा, नक्कीच.
नक्की.
तर नक्कीच मित्रांनो, प्रभाग 2 मध्ये जे आहे अपक्ष उमेदवार सचिना अजय खोब्रागडे ह्या SC राखीवमधून उभे आहे आणि अत्यंत हुशार उमेदवार मला या वाटल्या आहे. कारण एकंदरीतच मुलाखतीमधून तुम्ही सुद्धा तुम्हाला सुद्धा वाटत असेल की नाही अशा नगरसेवका अशा नगरसेविका या प्रभागातून निवडून आल्या पाहिजे. तर नक्कीच 15 जानेवारीला निवडणूक आहे, तुम्ही पोलिंग बूथवर अवश्य जा आणि मतदान करा, कारण हा मतदानाचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला संविधानाच्या माध्यमातून हा अमूल्य असा मतदानाचा अधिकार दिलेला आहे आणि त्याचा योग्य उपयोग करा. कारण तुम्ही जर त्याचा दुरुपयोग घेतला तर तुम्हाला 5 वर्ष पस्तावा लागणार आहे, कारण चांगला उमेदवार तुमच्या हातातून निघून जाणार आहे. म्हणूनच ताईंनी आपल्या ज्या मॅनिफेस्टोमध्ये जे काही सगळ्या गोष्टी इथं दिलेल्या आहे त्याचं आश्वासन जे आहे ते WH न्यूजवर त्यांनी दिलेलं आहे की मी निवडून आल्याच्या नंतर संपूर्ण जे कामं आहे ते करणार आहे, लोकांसाठी रुग्ण वाहिका या मतदार प्रभागात आम्ही लावणार आहोत असा सुद्धा त्यांनी आश्वासन दिले आहे. तर नक्कीच तुम्ही 15 जानेवारीला पोलिंग बूथवर जा, मतदान करा आणि 16 जानेवारीला तुमचा नगरसेवक कोण आहे हा रिझल्ट येणार आहे. तुम्ही ताई WH न्यूजवर बिनधास्तपणे बोलल्या त्याबद्दल तुमचं अभिनंदन आणि निवडून या.
नक्की. Thank you so much.
तर बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.